हॅलो हॅलो मी मधुकर पांडुरंग भोईटे, राहणार फलटण. मी वास्तुशास्त्र बॅच नंबर सोळाचा विद्यार्थी आहे. मी फेसबुक पेजवरून गुरुजींच्या उमेश रमेश कुलकर्णी गुरुजींच्या ज्योतिषशास्त्राविषयी व्हिडिओ ऐकला. व्हिडिओ संपूर्ण ऐकल्यानंतर एक पाच दिवसाचा मोफत वास्तुवर्ग केला आणि मोफत वास्तुवर्ग करत असतानाच मला या ज्योतिषशास्त्राविषयी सखोल जा जाणून घेण्याची एक इच्छा झाली. हे जाणून नुसतं जाणून घेण्यापुरतंच नाही, तर संपूर्ण आपल्या कुटुंबामध्ये त्याचा काय उपयोग होईल, सर्व व्यक्तींच्या आरोग्यासाठी काय उपयोग होईल, सर्व व्यक्तींच्या सर्वांगीण विकासासाठी काय उपयोग होईल व आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, एक समाजातले काय ओळखीचे लोक असतील, यांच्यासाठी या वास्तुशास्त्राचा आपल्याला काय फायदा करून देता येईल या संबंधा या विचाराने मी ह्या वास्तुशास्त्र शिकवण्याचा निर्धार केला. पैसे आपण सहज कुठेही एखाद्या दिवशी हॉटेलला मुक्कामी गेलो, लॉजला मुक्कामी गेलो तर हजार दोन हजार रुपये सहज आपण खर्च करून येतो. पण इथं आपण आर्थिक विचार न करता या क्लासला ॲडमिशन घ्यावं असे मी आपणास विनंती करतो. पैसे आपल्याला हा कमर्श वास्तुशास्त्र वास्तुविशारद हे सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आपण वास्तू व्हिजिट करणार आहे. अनुभव आल्यानंतर याचंच रूपांतर कमर्शियलमध्ये करता येत आहे आणि कमर्शियलमध्ये वास्तुशास्त्र हा विषय आपण घेतल्यानंतर, वास्तू व्हिजिट केल्यानंतर एकाच व्हिजिटमध्ये आपल्या ह्या संपूर्ण कोर्सची फी भरून निघते या एका वास्तू व्हिजिटमध्ये. मग असं वर्षात जर तुम्ही एक पंधरा वीस वास्तू व्हिजिट केल्या तर दोन ते अडीच लाख रुपये सहज मिळून जातात आणि तुमचा तसतसा अनुभव वाढत जातो.
तसेच संपूर्ण घरातील निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा निगेटिव्ह विचार असतील, हे सगळे वास्तुशास्त्राचा क्लास चालू केल्यापासून मला ते जाणवतं आहे की ही सगळी निगेटिव्ह एनर्जी बाहेर गेलेली आहे आणि सगळे पॉझिटिव्ह विचार चालू झालेले आहेत आणि घरातील वातावरण एकदम पवित्र, शांत, हसतं खेळतं, आनंदी असं वातावरण तयार झालेलं आहे. आपल्या घरातील एक दोन माणसांना काय आजार असेल, सतत गोळ्या चालू असतील, हे दुखणं असेल, ते असेल, ते हे वास्तुशास्त्राच्या माध्यमातून कुठलीही तोडफोड न करता त्याच्यावर गुरुजींनी बरेच उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय जरी आपण केले तरी वास्तूत काही तोडफोड करावी लागत नाही आणि आपल्याला त्याचा त्या रेमेडीच्या स्वरूपाने आपल्याला त्याचा बेनिफिट मिळतो. म्हणून हा वास्तुशास्त्र वर्ग आपल्या सुखी, आनंदी आणि समाधानी जीवनासाठी, निरोगी आरोग्यासाठी आणि घरातलं वातावरण आनंदी राहण्यासाठी अवश्य करावं अशी माझी इच्छा आहे. तरी सर्व मित्रांनो, आपण ह्या वर्गाला ॲडमिशन घ्यावं. भरपूर आपले वेदमूर्ती उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचं अथांग सागरासारखं ज्ञान आहे. ते इतक्या तळमळीनं आणि मनापासून शिकवतात की ते कायम आपल्या डोक्यामध्ये, ते मेंदूमध्ये बिंबवलं जातं आणि ते आपल्या स्मरणात राहतं. संस्कृतचा इथं अजिबात विषय मी तरी के कधी घेतला नव्हता आणि तो माझा विषयही नाही. परंतु गुरुजींना विचारल्यानंतर गुरुजी सांगितले, संस्कृतमधले मंत्र आहेत, त्याचा मी संपूर्ण मराठी तुम्हाला समजेल असा मी अर्थ सांगत असतो. संस्कृतची बिलकुल काळजी करू नका आणि त्याविषयी टेन्शन घेऊ नका. क्लास क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल आणि तो तसा अनुभव ह्या वर्गामध्ये मला आला. काही अडचण येत नाही. तरी या घरात, माझ्या घरात चांगल्या घटना घडलेल्या आहेत एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये. अजून ह्याचा आपण हे सर्व आचरणात आणल्यानंतर अजून आपल्या घरातलं वातावरण यापेक्षाही चांगलं, पवित्र, आनंदी होणार आहे. तरी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आपण या क्लाससाठी ॲडमिशन घ्यावं आणि ह्या अमूल्य ज्ञानाचा, गुरुजींच्या ज्ञानाचा आपण लाभ घ्यावा, संधीचं सोनं करावं, ही माझी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.